मलंगड परिसर ते हळून ठेवतात त्यांच्यामध्ये क्षमता आहे समाजसेवा करण्याची लोकांना प्रेम देण्याची त्यांच्याबद्दल म्हणजे मोठी गोष्ट नाही करत मी मी जवळून बघतो एखाद्याला जीव लावला तो एकदम प्रामाणिकपणे लावणारा व्यक्ती सर आपला परिचय करून द्या आपण मुंबईत तर खूप प्रसिद्ध आहे आणि खूप कमी कालावधीमध्ये आपल्या रायफलनी नाव आपलं गाजवलंय नाही का तर थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना नव्याने तुमची ओळख करून द्यावी अशी तुम्हाला विनंती करतो जर नाव एन डी शेठ पाटील गुरदुर्कर म्हटलं मुंबईचे दादा सरकार या नावाने माझं खूप प्रसिद्ध नाव आहे आणि माझे परमित्र राहुल शेठ पाटील आडवली कल्याण आणि हे खरं सांगायचं राहुल पा बद्दल सांगायचं झालं ना तर हे राहुल पाटील या क्षेत्रात प्रस्ताव पहिल्या परंतु मी नसतानासुद्धा त्याच्या माझ्याबरोबर खूप अशी तर दोस्ती आहे जेव्हा पण आम्ही कुठल्याही प्रोग्रामला भेटत असताना ना हे मला खूप इज्जत देत होते कारण जरी पण तुम्ही वयाने मोठा असलो तरी पण तो जो आज जो नाव महाराष्ट्रामध्ये त्यांनी जे केलं के आहे ते खूप मोठं केलं आहे आणि आज त्याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आहे कारण आज आम्ही बघितलं ना तर राहुल शेख पाटील आढीवलीला आणि मी बोजूला परंतु योगायोग असा आहे की त्यांनी माझ्या जागेशेजारी त्यांनी जागा घेतली आणि फार्म हाऊस केलं म्हणजे आणखी जवळनी आम्हाला त्याला बघता आलं किंवा त्याच्याशी संपर्क करता आलं आणि हीच आमची खरी दोस्तीची एक नाता शेट तुम्ही हे क्षेत्रात कसं काय आला आणि एनडीचा फुल फॉर्म काय एनडीचा फुल फॉर्म माझं नाव नारायण ढोंडू पाटील आहे आणि मला सर्व शॉर्ट शॉर्ट फॉर्म मध्ये मला एन डी शेट पाटील असं एनडी पाटील या नावाने ओळखलं कारण मी क्रिकेटच्या माध्यमातून खूप मोठा पॅकर्स होतो क्रिकेट मी थोडीशी माहिती देतो छोटीशी एक साईडला होते भाई एक साईडला होते आमचे एनडी शेठ भाई फायरिंग करत होते एक साइडला एक साइडला एन डी कारण की त्यांना दोस्तीची तर राजा माणूस आज या बैलगाडा क्षेत्राआधी ते क्रिकेटपट्टू होते ना क्रिकेटचे पॅकर्स होते मोठे यांची टीम फायनलला होती जेवढे त्या लोकांनी फायरिंग नसतील त्यांचे दहा पटीने लाखोनी खर्च करून ते फटाकडे वाजवले होते <laughs> म्हणजे तो रेकॉर्ड ब्रेक आमच्या पूर्ण मलंगड परिसरामध्ये शंभर गावांमध्ये तेव्हा एनडी शेटचं नाव गाजलं होतं आज एक पायात अपंग असून सुद्धा अखंड आमचा मलंगड परिसर ते हलून ठेवतात त्यांच्यामध्ये क्षमता आहे समाजसेवा करण्याची लोकांना प्रेम देण्याची त्यांच्याबद्दल म्हणजे मोठी गोष्ट नाही करत मी मी जवळून बघतो एखाद्याला जीव लावला तो एकदम प्रामाणिकपणे लावणारा व्यक्ती कारण खरं सांगायचं म्हणजे अशा अवस्थेत मात करून मी म्हणजे जो मला जी आज महाराष्ट्राने माझ्यावर खूप प्रेम केलं आणि या क्रिकेटच्या माध्यमातून आज मी इच्पर पोहोचलो आहे आज मी क्रिकेटमध्ये श्रीमलंग असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि राहुल भाईचे परममित्र नगरसेवक महेश शेठ गायकवाड हे रेग्युलर अध्यक्ष आहेत आणि आमची तिघांची सांगर म्हणजे महेश शेठ गायकवाड नगरसेवक आणि माझे राहुलभाई पाटील आणि मी आम्ही तिघं एकत्र काम करतोय राजकारण असो कुठलाही काम असो म्हणजे कल्याणपूर्वामध्ये कुठलाही काम असो तर आम्ही एका साथमध्ये काम करत असतो आणि त्या क्षेत्रातलाचं एक राजकीय क्षेत्र धरून क्रिकेट सोडून आणि मी या आपल्या बैलगाडा क्षेत्रात वळलो तर वळण्याचं कारण एक झालं की मग मला खूप पहिल्यापासून आवस होते मी लहानपणापासून शर्ती बघायला जायचो परंतु आपल्याकडे बैल वगैरे काही गड़ नव्हते माझे मोठे बंधू बामा पाटील यांच्याकडे बैल होते आणि त्यांना मी शॉर्ट म्हणजे त्यांना सांगितलं की विकून टाका कारण जेणेकरून आपली मुलं कुठेतरी या बैलांच्या मागे जाऊ नये किंवा कुठेतरी पिढी आपली आपल्या मागे जाऊ नये या हिशोबाने त्यांना विकायला सांगितली आणि थोडे हे आपले कोरोना काळानंतर जे पुन्हा शर्ती चालू झाल्या आणि त्याचं वेट म्हणा लागलं आणि मग ती बैल त्यात मोठे भावांना विकायला सांगली मी स्वतः घेतली आणि त्यांची हाऊस पुरवण्यासाठी खरं म्हणजे तेही तसेच जायचे बघायला आणि ते पहिला मी म्हणजे एक वजीर घेतला त्याच्यानंतर माझी सुरुवात झाली आता माझ्याकडे एक वजीर आहे रायफल आहे आणि टायगर आहे चालले बऱ्यापैकी आज रायफलनी पण नाव केलं आहे जसं मथुराज महाराष्ट्रामध्ये केला आहे आणि तो महाराष्ट्र किंग आहे होता आहे आणि याच्यापुढे राहणार आहे कारण राहुलभाई पाटील हे कधी मथुरला कमी समजणारच नाही आता तेच नाही तर त्याचे फॅमिली फॅमिलीसुद्धा कधीच नुसता मथुर आड्ड्यात आला तर त्याच्या मागे किती फॅ फॅन प्रॉम्लॉम असतो कारण बघण्यासाठी किती गर्दी असतो त्याचं कारण असं कारण त्याने केलेला गाजवलेला मागचा काल मागचा इतिहास बघितला तर लगातार तीन वर्ष बिंजोरचा बादश्य म्हणून त्याची ओळख आहे कुठले प्रकार नुसती ओळख अशी नाही तर कितीही रकमेवर त्यांनी नाव सोडायचं असं कुणी सांगायचं दहा गोंडे वीस गोंडे एकवीस गोंडे बेचाळीस गोंडे आणि नुसतं नाव द्यायलासुद्धा मग त्याला ताकद लागतं आणि ती ताकद आमच्या राहुलबाई पाटील यांच्याकडे होती म्हणून आज मथुरला कोणी सगळी ओळखतात त्याचं कारण राहुलबाई पाटील शेड आपलं प्रामुख्याने व्यावसायिक आहे कारण की ह्या क्षेत्रात नाही म्हणलं ना तर बऱ्यापैकी खूप सांभाळायला लागतं सगळ्याच गोष्टी माझं केवढा मोठा बिझनेस नाही मी सा एक छोटासा एक सामान्य घराण्यातला माणूस आहे मी माझं पहिलं किराणा स्टोअर होतं माझे होलसेल किराणा स्टोअर होतं एकोणीस वर्षे किराणा चालवला याच्यानंतर मी एक लोढा डेव्हलपमेंट तिथे म्हणून आमचे क प्रोजेक्ट आलं आणि त्या ज्यामध्ये मी काम करत एजन्सी म्हणून एजंट म्हणून काम करत राहिलो त्याच्यामध्ये मला थोडंसं काहीतरी करता आलं जे ओरिजनल ओरिजिनल मातीतलं हिर एर, हिरा आहे आमचं एन डी आणि लक्ष्मीपुत्र आहे आता याच्या जा पलीकडे जास्त काही बोलत नाही त्याच्यामध्ये जे काही करता आलं आणि ते आज करत राहिलो आज आहेत काही ना काही छोटे मोठे उद्योग आहेत चालत चालत आहेत आपले चार पैसे कुठून येतील याच्यामुळे याच्याकडे माझं जास्तीत जास्त लक्ष आहे आणि ते समजून मी माझा हा शोक पूर्ण करत असतो